Hi friends, welcome back to Trendy Fashionista. बांगड्या नेहमीच एक लोकप्रिय फॅशन स्टेटमेंट राहिलेले आहेत आणि त्या आजही आपल्याकडे खास आहेत. सणसमारंभांच्या दिवसांमध्ये महिला वेगवेगळ्या डिझाईनच्या बांगड्या घालतात. बांगड्या घातल्यामुळे हाताची शोभा वाढते आणि हात सुंदर दिसतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या गोल्ड फॉर्मिंग बांगड्यांच्या काही सुंदर डिझाईन्स पाहणार आहोत. डायमंड वर्क असलेल्या अशा थोड्या हेवी डिझाईनच्या बांगड्या सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या बांगड्यांना डायमंड टच असल्यामुळे या बांगड्या मॉडर्न स्टायलिश लुक देतात. खास प्रसंगी घालण्यासाठी तुम्ही अशा बांगड्या नक्कीच ट्राय करू शकता. हल्ली बांगड्या घालण्याऐवजी अनेक महिला असे कडे घालण्यास जास्त प्राधान्य देतात. यामध्ये अनेक डिझाईन्स बघायला मिळतात. डेली यूजसाठी किंवा ऑफिस यूजसाठी या डिझाईन्स बेस्ट आहेत. मोठी मणी असलेले असे सुंदर कडे हातामध्ये खूप उठावदार दिसतात. हिरव्या बांगड्यांच्या मध्ये या डिझाईनच्या नाजूक साजूक बांगड्या तुम्ही घालू शकता. यामुळे तुमचे हात सुंदर दिसतील. ऑफिसला जाताना किंवा इतर वेळी बाहेर जाताना तुम्ही या डिझाईनच्या बांगड्या परिधान करू शकता. दिसायला खूपच सुंदर दिसतात. लग्न समारंभात, कार्यक्रमात, सिल्क साडीवर, काठपदर साडीवर तुम्ही असे हेवी डिझाईनच्या बांगड्या ट्राय करू शकता. वेगवेगळ्या फॅन्सी डिझायनर कटवर्कमध्ये या बांगड्या अधिक सुंदर दिसतात. हल्ली एका हातात बांगड्या आणि एका हातात घड्या घालण्याची खूप फॅशन आहे. त्यामुळे तुम्ही असे एका हातात एकापेक्षा जास्त कडेही घालू शकता. अशा गोल्ड फॉर्मिंग बांगड्या सोन्याच्या बांगड्यांसारख्या दिसतात, म्हणून तुम्ही सोन्याच्या बांगड्यांना पर्याय म्हणून अशा बांगड्या नक्कीच वापरू शकता. यामध्ये 2, 4, 6 असे बांगड्यांचे सेट पाहायला मिळतात. सध्या अशा प्रकारच्या मीनाकारी बांगड्या देखील खूपच फॅशनमध्ये आहेत. अशा बांगड्यांवर सुबक डिझाईन केलेली असल्यामुळे या बांगड्या घातल्यानंतर हाताचे सौंदर्य अधिकच वाढते. सध्या अशा पिकॉक डिझाईनच्या बांगड्यांचीही खूपच फॅशन सुरू आहे. पिकॉक डिझाईनप्रमाणेच फ्लोरल डिझाईनच्या बांगड्याही खूप आकर्षक दिसतात. मॅट फिनिश, टेम्पल फिनिश बांगड्यांप्रमाणेच हल्ली गोल्ड फॉर्मिंग बांगड्यांमध्येही नवनवीन आकर्षक पर्याय उपलब्ध झालेले दिसून येतात. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.